खडकपाडा खडकपाडा येथील व्हर्टेक्स ही जी मोठी इमारत आहे, सतरा मजली इमारत, त्याच्यातल्या पंधराव्या मजल्याला आग लागलेली आहे आणि त्या पंधराव्या मजल्याला जी आग लागलेली आहे त्याच्यात त्याला रिस्पॉन्स आपण इथले अ, जे आहेत ते कल्याणमधले, डोंबिवलीमध्ये, कोळशेवाडीच्या इकडच्या सगळ्या फायर ब्रिगेड इथं आलेले आहेत. पोलीस बंदोबस्तही पुरेसा आहे. नागरिकांची जरी गर्दी असली तरी बचाव कार्य चालू आहे. बरेचसे लोक जे सोळाव्या आणि सतराव्या मजल्यावरचे लोक जे आहेत ते रे बाहेर आले, त्यांना ब- ब- इमारतीच्या बाहेर काढण्यात यश मिळाले. आम्ही आता खात्री करतो आहोत अजून कोणी वरती अडकलेला आहे का आणि त्यांचा रेस्क्यूचा प्लॅन चालला आहे. बाकीच्या गाड्या येतील, आम्ही रेस्क्यू ऑपरेशन चालू करतो आहे.
किती लोक अडकले होते, काय शक्यता, काय माहिती?
अजून ती खात्री करायचं काम चालू आहे, ती करतो.
अ, आग लागलेली आहे. आपला जो डिपार्टमेंट आहे, फायर डिपार्टमेंट, त्यांच्या मार्फत जे लोक आहेत आणि पोलिसांच्या मार्फत जे लोक तिथे अडकलेले होते त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि फायर बुजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये अजून दोन गाड्या जे आहेत ते आपण बाहेरून मागवलेले आहे आणि ते एक पंधरा ते वीस मिनिटात आपल्याकडे पोहोचतील.
पन्नास मीटर पर्यंत जी आपण गाडी लॅडर जी पोहोचू शकते ती लॅडर बंद आहे मॅडम, याच्या कधी आढावा घेतला का आपण?
त्या त्याच्यावर काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ती गाडी आज बंद होती, पण ताबडतोब आपण ठाण्यावरनं ती गाडी मागवलेली आहे आणि ते ऑन the वे आहे.
पण अशा वेळेला तर फायर ब्रिगेडच्या गाड्या बंद असतात, ह्याचा आढावा कधी महा फायर ब्रिगेड घेणार आहे की नाही?
ऍक्च्युली डेफिनेटली आढावा आपण घेतो, पण काही वेळा असं होतो की तांत्रिक बिघाडामुळे ती गाडी चालली नाही, तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरी गाडी मागवलेली आहे.
बिल्डिंग मधला फायर ब्रिगेड फायर फायर
लवकर फायरचा सिस्टम ऑलरेडी आहे, वरून पण आहे आणि खालून पण आहे. आपण परवानगी देताना ते देतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बिल्डिंग में सत्रह सौ तीन चार सर, एक घंटा हुआ है, फायर की कम से कम चार पांच गाड़ी आई हुई है, पर एक भी गाड़ी एक भी गाड़ी का काम चालू नहीं है और एक घंटे के पहले काम शुरू हो जाता था तो बहुत सारा नुकसान जो होता था ना, वो बच जाता था. बहुत बहुत सारा नुकसान बच जाता था.
काम आधे घंटे का है, अगर ठीक से काम किया होता आधे घंटे में होता.
हाँ.
जहाँ एक घर ज- चार घर जला वहाँ एक ही घर जलता था और जल्दी होता था. इधर लोग अंदर फंसे हुए थे, एक एजेड औरत भी फंसी हुई थी, कैसे उनको निकाला? उनके हस्बैंड नीचे.
फायर फायर
सोसाइटी पे ब्लेम कर रहे हैं, फायर फाइटिंग चालू है, लेकिन इनका फायर ही सिस्टम गलत है पूरा.
आपका नाम?
इन, मेरा नाम भावेश, मैं यहाँ रहता हूँ.
आपका नाम?
भावेश, भावेश.
हाँ, ठीक है, चलो.
Thank you.